कुरडई बनवणार आहे तर त्यासाठी 5 किलो गहू घेतले. ते गहू चांगले निवडलेले आहेत. आता हे भिजवायचं. गहू चांगले पाणी असं ढवळून चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं. आणि झाकण लावून ठेवायचं उन्हात आणि संध्याकाळी स्वच्छ धुवून परत झाकण लावून ठेवायचं. गहू चांगले धुवून घ्यायचे. आता भिजत आलेले आहेत. आज आपल्या गव्हाचा दुसरा दिवस आहे. गहू चांगले भिजलेले आहेत. स्वच्छ असं धुवून घ्यायचे. मस्त भिजले ते गहू, चिक मस्त निघतोय. स्वच्छ धुवून वाटून घेते. असे चाळण लावायचे पाणी काढायच्या वेळेस. सगळं पाणी काढून घ्यायचं. असे स्वच्छ गहू धुवून घ्यायचे आणि नंतर वाटायचे. मीठ टाकायचं असं वाटायच्या वेळेस. मीठ टाकलं म्हणजे चिकट होत नाही, मग चांगलं धुवायच्या वेळेस त्रास नाही होत. जास्त वेळ फिरवायचं नाही, अगदी 2-4 वळसं द्यायचे. जास्त बारीक नाही करायचं वाटण वाटल्यागत, थोडंसं चिक बाहेर निघेपर्यंत. बघितलं का चिक हे पांढरा असं चिक दिसला पाहिजे, नाही तर जास्त वाटण वाटल्यागत झालं ना तर मग कुरडई काळे होते. कुरडई कशा पांढऱ्या शुभ्र होत्यात मग असं चिक वाटलं. बघितलं ना चिक सगळा निघलेला आहे.
असं चिक वाटायचं. परत एकदा ह्याच्यात पाणी टाकायचं आणि चांगलं इसळून घ्यायचं. आता आपल्या ह्या गव्हातला सगळा चिक निघलेला आहे. आता हे पिळून असं बाजूला काढून टाकायचं. चिक काढून तयार झालेलं आहे. आता झाकण लावून ठेवायचं आणि सकाळी कुरडया करायच्या. चिकामधलं पाणी ओतून काढायचं सगळं. पूर्ण पाणी ओत काय ठेवायचं नाही. सकाळी परत गाळून घ्यायचं थोडं गहू एखाद दुसरं गेलेलं चांगलं निघतं नाही, म्हणजे सोऱ्यात गुतत नाही.
आता हा चिक गाळून घेतलेला आहे आणि ह्याच पातेल्याने 1.5 पातेलं पाणी ठेवलेलं आहे आपण, तर त्यातलं अर्ध पातेलं बाजूला काढून घ्यायचं, गरज पडली तर टाकायला. तू काय कुरडई करणार आहे? आणि मग एवढ्या जवळ कशाला बसायचं? असंच म्हणजे तिथं बसायचं पटांगणात.
छान करणार.
सांडगे वय करू ना परत. सांडगे केले ना आपण त्या दिवशीच.
मग
आता त्या दिवशी खाटो बसून कुणी केले?
तेव्हा झालं.
मग रोज करायचे का? हात नाही लावायचा बाबा त्याला,
का?
हात लावायचा नसतो, खेळायचं, लांब बसायचं असतं.
हा.
कसं काय?
हा. इथं घर आपण इथं चार गोल गोल फिरून वर जाऊन
तू तर काहीतरीच करतो बाबा. मीठ टाकायचं एवढं. ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून घ्यायचं. असे चांगले खालून पलटे मारायचे खरडून पातेल्याला असं साईडने थोडंसं असं चिक असा एकसारखा करायचा आणि झाकण ठेवायचं. चिक आता आपला शिजून तयार झालेला आहे. आता कुरड्या टाकून घेऊ. मी 2 मिनटं झाकण ठेवते ह्याच्यावर. आता पातेल्यात थोडा थोडा काढून मग कुरडई घालायची. एकदम सगळं घ्यायचं नाही, थंड झाल्यावर मग दाबायला त्रास होतो. थोडं थोडं घ्यायचं असं पातेल्यात काढून.
तरी पण सावलीने दिसत नाही. कुरडई लहान मोठ्या आपल्या आपल्या आवडीने घालायच्या. मोठ्या पाहिजे असेल तर 2च घालायच्या, छोट्या पाहिजे असेल तर 3 घालायच्या.
चीक छान झालेलं आहे, त्यामुळे येडे पण छान येते ते.
1, 2, 3, 4, 5.
5 किलोच्या कुरड्या एवढ्या होत्या ते. हवा बंद डब्यात भरून ठेवायचं, म्हणजे वर्ष दीड वर्ष राहते त्या. आता आपले कुरडई चांगले वाळलेले, आता आपण तळून बघू. कुरडई छान फुलले हा, पांढरे शुभ्र. कुरडईला असं दाबायचं नाही, तेल भरपूर ओतून नंतर असे हलके हलके चांगले तळून निघले पाहिजे. कुरडई छोटीच आहे, फक्त तळल्यावर जास्त फुलते.
भाजू दे रे, भाजू दे.